नमस्कार, मी उमेश रमेश सोळंके, राहणार हिंगणी खुर्द, तालुका धारूर, जिल्हा बीड इथून आलेलो आहे. माझं तीन वर्ष झालं अवधूत डेअरी या नावाने म कलेक्शन आहे आणि एक वर्ष झालं माझं प्रोडक्शन पण आहे, पनीर, खवा, लस्सी. आणि त्या प्रोडक्शनमध्ये आणि मार्केटिंगमध्ये जे प्रॉब्लेम येत होते त्या बऱ्याच गोष्टीच्या अडचणी येत होत्या. प्रोडक्शन तयार करण्यापासून ते मार्केटिंगपर्यंत या बऱ्याच गोष्टीच्या अडचणी आल्यामुळं त्या NAMDEV सरांचं मी यूट्यूबला बरेच व्हिडिओ बघितले, त्यांचं माहिती भेटली, त्याच्यामुळे मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून प्रशिक्षण घेण्यासाठी इथं आलेलो आहे राजगुरुनगर येथे. आणि त्यांनी मला बऱ्याच बऱ्याच गोष्टीचं मार्गदर्शन केलं. प्रत्येक प्रोडक्शन प्रत्येक हे चांगल्या पद्धतीनं करून दाखवलं, प्रॅक्टिकल केल्या आणि बऱ्याच ज्या मला प्रॉब्लेम येत होत्या बऱ्याच त्या गोष्टीचं त्यांनी मला मार्गदर्शन केलं. आणि इथून पण पुढं की काही प अडचणी आली तर फोन कर सांगितलेलं आहे. प्रत्येक पदार्थाची टेस्ट ही चांगली होती आणि मी करत होतो त्याच्यापेक्षासुद्धा चांगली होती आणि ज्या मी करतो त्याच्यापेक्षा आणखीन काही चांगलं करता येईल का हे मग त्याचं मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि बऱ्याच प्रोडक्टचं जे बाहेरून अर्धी माहिती भेटते ह्यांनी मला प्रत्येक प्रोडक्टचं बारीक गोष्टीपासून ते ह्याच्यापर्यंत सांगितलेलं आहे. आणि मग तुम्ही बनवलेला पदार्थ प्रोडक्शन मार्केटमध्ये कसं विकता येईल, लोकांना काय पाहिजे, ह्या बऱ्याच गोष्टीचा मार्गदर्शन केलेलं त्यांनी, त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद.
येते क्लॅरिटी चालू करा. बघा दह्याची दही एकदम कशा पद्धतीने एकदम बॉडी एकदम फर्म झालेली आहे, है ना. हे बघा, तुम्ही एकदम असं कट केलं तर तुम्हाला एकदम जवळून काढा, ठीक आहे.
सगळं झालं.
एकदम असं पीसेसमध्ये कट होतो, क कट करू शकतो आपण, एवढं थिकनेस त्याला आलेलं आहे.
पनीरसारखं झालेलं आहे.
हां, है ना. अगदी काही लोकांना असं म्हणजे कधी कधी असं एकदम
पनीरसारखी वडी बनवली.
पनीरसारखं वडी झाल्यासारखं सुद्धा वाटतं. आता हे झालं पिशवीमधलं. आता हे बघा तुम्ही याच्यामध्ये म्हणताय की हे सुद्धा एकदम घट्ट झालेलं आहे एकदम, है ना.
नाही आहे.
हां, एकदम घट्ट होतं. ठीक आहे.
हम्म, नाही घट झालेलं.
त्यामुळं पाणी जवळून नेऊन बघा की खालीसुद्धा पाणी नाही, सेपरेट झालेलं पाणी नाही पातेल्यामध्ये, है ना. एकदम थोडंसं नॉर्मल पाणी असतंच. काय बा नाही नाही, ओतून बितून नाही काढायचं.
ते ओतून काढायचं बाहेर.
ओतून काढल्यावर
पण लस्सीसाठी काढावं लागेल ना पाणी बाहेर?
नाही नाही नाही
नाही.
नाही.
नाही नाही, उलट उलट काही लोक पाणी घालतात.
हम्म.
हां हां.
हो, ठीक आहे. तर आता आपण काय करणार आहे, ह्या.